नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची कविता. मी आज आपल्यासमोर एक महाराष्ट्रातील अत्यंत संवेदनशील आणि ज्वलंत अशा विषयावरची कविता सादर करणार आहे. यापूर्वीही मी केली होती, परंतु कालचा तो प्रकार पाहिल्यानंतर मला राहवलं नाही माझ्या कवी मनाला, आणि आज मी पुन्हा काल त्याच्यावर भाष्य करणारी कविता तयार केली आहे. या दैनिक दिव्य लोकप्रभा बीड या पेपरनं पहिल्या पानावर तिला प्रसिद्धीही दिलेली आहे. आणि तो ज्वलंत विषय आहे बीड जिल्ह्यातील मसाजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येचा. त्यांच्या कुटुंबावर जो आघात झाला, ते कुटुंबावर जो दुःखाचा डोंगर कोसळला, त्या निष्पाप लेकरांना अचानक आलेल्या संकटाला सामोरं जावं लागलं. आणि या प्रकाराचे फोटो आणि व्हिडिओ ज्यावेळेस मीडियावर व्हायरल झाले, सोशल मीडियावर व्हायरल झाले, त्यावेळेस काळजाचा थरकाप उडवणारं ते दृश्य पाहिल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र हळहळून गेला. क्रूरतेचा आणि नीचतेचा कळस असलेला हा प्रसंग प्रत्येकानं आपल्या डोळ्यानं पाहिल्यानंतर तो जणू आपण स्वतः अनुभवतोय अशी अनुभूती प्रत्येकाच्या मनात निर्माण झाली. आणि जागोजागी त्याचे निदर्शनं, जागोजागी त्याचा निषेध, जागोजागी आरोपींना फाशी देण्याची मागणी अत्यंत पोट तिडकीनं लोक करू लागले. आणि म्हणून अशा प्रसंगावर प्रत्येक कवीचं हे आद्य कर्तव्य आहे की त्यानं त्याच्या लेखणीतून अशा विषयाला वाचा फोडली पाहिजे. त्याला कवीचं कर्तव्य म्हणतात. आणि म्हणून मला वाटलं काहीतरी याच्यावर लिहावं, आणि म्हणून मी दुसऱ्यांदा पुन्हा या विषयावर लिहिलेलं आहे. ऐकूया माझी ही कविता, ज्या कवितेला मी नावच असं दिलंय की निशब्दासाठी शब्दाचा प्रपंच. कवितेचं नाव आहे निशब्दासाठी शब्दाचा प्रपंच. अभंग वृत्तातली ही माझी कविता नक्कीच तुम्हाला तुमच्या हृदयाला चुटका लावून जाईल असा मला विश्वास आहे. ऐकूया. बघा निरागस चेहरे हे थोडे, सुटेल का कोडे कुणासी हे. त्या संतोष अण्णा देशमुखांची मुलगी आणि त्यांचा तो छोटासा निरागस मुलगा, या दोघांचं चित्र ज्यावेळेस फोटो मी त्या पेपरला पाहिला त्यावेळेस त्या फोटोकडं पाहत पाहत ही रचना केलेली आहे. बघा निरागस चेहरे हे थोडे, सुटेल का कोडे कुणासी हे. आणि ही कविता ऐकत असताना आपल्याही मोबाईलच्या स्क्रीनवर मुद्दाम मी तो लेकरांचा, त्या निरागस लेकरांचा फोटो ठेवलेला आहे. सांगा लेकरांचे काय होते पाप, मारियला बाप कशासाठी.
बघा निरागस चेहरे हे थोडे, सुटेल का कोडे कुणाला हे, सांगा लेकरांचे काय होते पाप, मारियला बाप कशासाठी. किती विनविले त्यांनी मरताना, किती विनविले त्यांनी मरताना, घाव झेलताना अंगावरी, कळो आले तेव्हा शेवटचे क्षण, झाली आठवण लेकरांची. बघा निरागस चेहरे हे थोडे, सुटेल का कोडे कुणाशी हे, सांगा लेकरांचे काय होते पाप, मारियला बाप कशासाठी. आणि ज्यावेळेस त्यांच्यावर हल्ला झाला त्यावेळेस ते विनवणी करत होते हल्लेखोरांना की नका असं, नका मला मारू, किमान माझ्या लेकरासाठी मारू नका. तोडा हात पाय नका घेऊ जीव, तोडा हात पाय नका घेऊ जीव, लेकरांची कीव करा थोडी, सांगा लेकरांचे काय होते पाप, मारियला बाप कशासाठी. बापाचे काळीज करीते याचना, बापाचे काळीज करीते याचना, तरी नाही कोणा दया आली, सांगा लेकरांचे काय होते पाप, मारियला बाप कशासाठी. जन्मले राक्षस असे माणसात, इथे जातपात कशासाठी. अहो कोणत्याही जातीतला गुन्हेगार असू द्या, तो शेवटी गुन्हेगार आहे. गुन्हेगाराला जात नसते, त्याच्यात त्याची जात फक्त आणि फक्त राक्षसाची असते. आणि म्हणून जन्मले हे राक्षस असे माणसात, इथे जातपात कशासाठी, सांगा लेकरांचे काय होते पाप, मारियला बाप कशासाठी. मिळेल का जागा यांना नरकात, मिळेल का जागा यांना नरकात, जरी चरकात कापियले, सांगा लेकरांचे काय होते पाप, मारियला बाप कशासाठी. साऱ्या आरोपींना असेच मारावे, साऱ्या आरोपींना असेच मारावे, कायदे करावे त्यांच्यासाठी मी आव्हान केलंय शासनाला, मी आव्हान केलंय संपूर्ण देशातील अधिकाऱ्यांना की ज्यांच्या हातामध्ये हे कायदे आहेत, कायदे करण्याचे अधिकार आहेत, त्यांनी याच्यासाठी कायदाच बदलावा आणि अशा आरोपींना जशी महाराजांच्या काळात त्यांच्या राज्यात शिक्षा केली जायची तशी शिक्षा छत्रपती शिवरायांच्या काळात जसं शासन केलं जायचं अगदी तेच शासन यांना तडकाफडकी देण्यात यावं अशी विनंती माझ्या लेखणीतून मी शासनाला केलेली आहे. साऱ्या आरोपींना असेच मारावे, कायदे करावे त्यांच्यासाठी, सांगा लेकरांचे काय होते पाप, मारियला बाप कशासाठी. आरोपी असू द्या कुण्याही जातीचा, आरोपी असू द्या कुणाही जातीचा, फक्त या वृत्तीचा नाश व्हावा, सांगा लेकरांचे काय होते पाप, मारियला बाप कशासाठी. तरीच लोकांना बसेल या आळा, तरीच लोकांना बसेल या आळा, अपीलही टाळा पुढे यांचे. सांगा लेकरांचे काय होते पाप, मारियला बाप कशासाठी? आणि शेवटी या अभंगाच्या शेवटच्या ओळी, हीच गेलेल्यांना खरी श्रद्धांजली, हीच गेलेल्यांना खरी श्रद्धांजली, माजलेला कली गाडावया. सांगा लेकरांचे काय होते पाप, मारियला बाप कशासाठी? अशी अत्यंत हृदय पिळवटून टाकणाऱ्या घटनेची ही अभंग वृत्तातील कविता नक्कीच आपल्याला भावली असेल असा विश्वास मला वाटतो. सर्वांना पुनश्च एकदा धन्यवाद देऊन मी माझ्या कवितेला विराम देतो आणि पुन्हा एकदा शासनाला विनंती करतो, आवाहन करतो की जास्तीत जास्त कठोर शासन यातल्या प्रत्येक आरोपीला देण्यात यावं ही कळकळीची विनंती.